अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्यू झालेल्या न्हावा येथील मैथिली पाटील यांच्या घरी उरणचे आमदार महेश बालदी यांनी सांत्वनपर भेट देऊन कुटुंबियांना धीर दिला. यावेळी त्यांनी आपण तिचा मृतदेह लवकर मिळवण्यासाठी लक्ष ठेवून आहोत, गरज पडली तर मी स्वतः जाऊन मदत करेन, असे मी स्वतः जाऊन मदत करेन, महेश बालदी यांनी सांगितले. यावेळी एक होतकरू मुलगी गेल्याने कुटुंबियांवर मोठे संकट आले असल्याचे महेश बालदी यांनी सांगितले आहे.
आता आमचे ज्येष्ठ सहकारी हरेश्वर यांची कन्या मैथिली, हा मोरेश्वर याची कन्या मैथिली, ही मोरेश्वर हा आमचा या इथला बूथ अध्यक्ष होता आणि त्याची आत्ताच एक महिन्या दीड महिन्यापूर्वी फार आनंदाने ऑफिसला येऊन सांगून गेलेला की साहेब, ही क्रू मेंबर झाली आहे, याच्याहून पुढे चालली आहे, परीक्षा देते. एक आनंदाचं वातावरण घरात असताना असा अपघात होतो आणि ती आम्हाला सगळ्यांना सोडून जाते. हे बघताय तुम्ही की पूर्ण गावात नाही, या परिसरात दुःख झालंय आणि हे दुःख आहेच, त्यांचं दुःख आमचं सगळ्यांचंच दुःख आहे. त्यामुळे प्रत्येकाचे डोळे पाणावलेलेच आहेत. त्याच्यामुळे एक पूर्ण कुटुंब भरारी घेत होतं आणि तेव्हाच असा अपघात घडतो तेव्हा पूर्ण कुटुंबच कोलॅप्स होतं आणि आम्ही सर्व परिवारातलेच आहोत तिच्या, असंच आहे.
खरं तर इथं काहीतरी
नक्की त्याचे मोरेश्वरने फार कष्टाने मुलांना शिकवलंय आणि एक ती परवाच 4 दिवस अगोदर आजारी होती आणि काल परवा ती इथून गेली आणि ती दिल्लीला जाणार, अहमदाबादला जाणार, तिथून पुढे मिळणार वेळ कुठल्या फ्लाईटने जाणार, हे सर्व काल तिने 1 वाजून 10 मिनिटांनी शेवटी तिच्या आईशी संपर्क झाला आणि 1 वाजून 40 मिनिटांनी हा पूर्ण अपघात झाला. त्याच्यामुळे हे परिवारावर आलेलं कोणावर न यावं असं संकट देशावर आलंय. एवढी लोक एकदाच गेली आहेत आणि त्याच्यात ही आमची मुलगी गेली आहे, याचं दुःख आम्हाला सगळ्यांना.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.